बहुजन विकास अभियानच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने मान्य उपजिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन दिलेलं आहे की शनिवारी वीस तारखेला, मागच्या वीस तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये प्रचंड गारपीट झाली आणि त्या गारपीटमध्ये जवळपास पाचशे अकरा हेक्टर जमीन ही वाया गेली, नासधूस झाली. अनेक फळबागा या ठिकाणी नासधूस झालेला आहे. पाचशे आठ एकर फळबागाचं नुकसान झालेलं आहे. सव्वीस जनावरांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. एकशे पंचवीस कोंबड्या या गारपिटामध्ये दगावल्या आहेत. दोन लोकांचा वीज पुरवठा मृत्यू झालेला आहे आणि सोळा दुधारी जनावरं, चार वासरे, सहा बैल अशा ज- जनावरांचे नुकसान झालेलं आहे. म्हणून आमची शासनाकडे विनंती आहे, मागणी आहे की या सर्व घटनेचा तात्काळ पंचनामे करावेत. जागेवर पंचनामे करून त्या शेतकऱ्याला होता तेवढं मदत, तात्काळ मदत द्यावी, आमची विनंती आहे. कारण निवडणुकीचा काळ आहे, राष्ट्रीय उत्सव आहे, निवडणूक आहे, हे तर आहेच, पण शेतकऱ्यावर संकट ओढवलं गेलं, त्याला विशेष समितीने म्हणून, वेगळी समितीने म्हणून जिल्ह्यामध्ये या सर्वांचं स- सर्वेक्षण व्हावं, पंचनामे व्हावे आणि या शेतकऱ्याला तात्काळ तात्काळ तातडीने नुकसान भरपाई द्यावी, ही मागणी रास्त मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण चळवळ सामाजिक संघटना आहे आमचं. निवडणुका असतील, प्रचार अप्रचार होत राहील, मात्र अशा संकट काही शेतकऱ्यांना, अगोदर शेतकरी शेतकरी कर्जबाजारी आहे, अनेक जण आश्वास देतात, शेतकऱ्याच्या पदरी काहीच मिळत नाही. मात्र अशा संकटकाळी शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी, कारण शेतकऱ्याच्या मायाभोवती शासन आहे आणि या मायाबाप सरकारला आमची विनंती आहे, शासनाला विनंती आहे, तुम्ही तातडीने याचे पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना भरीव अशी मदत पंचनामे करून मदत द्या, ही मागणी आमची आहे. जय हिंद.